मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला विचलित करू शकते, परंतु या व्हिडिओमध्ये जे घडलं आहे खरोखरच तुम्हाला सुद्धा तुमच्या पायाखालची जमीन हादरवून टाकेल अशीच ही घटना आहे. या घटनेमध्ये तुम्ही पाहू शकता एक चिमुकला आहे तो एका रिसॉर्टमध्ये असलेल्या वॉटर टँकजवळ उभा असतो आणि या वॉटर टँकजवळ असताना त्याला काही हौस येते आणि तो त्या वॉटर टँकमध्ये उतरण्याचा प्रयत्न करतो आणि तो उतरल्यानंतर ज्या पद्धतीनं पाण्यामध्ये जातोय त्यानंतर स्वतः वाचण्यासाठी खूप सारे पाय हलवताना पाहायला भेटतोय. एवढ्यातच बाजूला रूममध्ये असणारे त्याचे वडील हे पाहतात आणि क्षणाचा पण विलंब न लावता या आपल्या चिमुकल्याला वाचवण्यासाठी ती जीव धोक्यात टाकून या पाण्यामध्ये उडी मारतात आणि आपल्या चिमुकल्याला वाचवतात. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, असं वॉटर टँकच नाही तर कोणतेही ठिकाण असू दे, ज्या ठिकाणी अशा पद्धतीची घटना होऊ शकते. यासाठीच आपल्या घरातील चिमुकल्या लेकरांवरती लक्ष ठेवा, नाहीतर अशा पद्धतीचा अपघात होऊ शकतो. समजा जर या चिमुकल्याचे वडील जर आले नसते तर यामध्ये किती मोठी दुर्घटना घडली असती याचा आपण विचारसुद्धा करू शकत नाही. सुदैवाने या चिमुकल्याचा जीव वाचला आणि त्याला त्याच्या वडिलांनी सुखरूप वाचवले, परंतु असं कोणासोबतही घडू नये हीच प्रार्थना. तर या घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा.